नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज नागपंचमी. ज्या पद्धतीने आपल्या आईनी, आजीनी आपल्याला नागाची पूजा समजावून सांगितली, आपल्याकडून लहानपणी करून घेतली, त्याच पद्धतीने सेम माझ्या मुलींकडून मी ही पूजा करून घेत असते.
नागोबांच्या पाया लावायचं. हा.
तर आजची नागपूजा ही किती उत्साहाने, आनंदाने माझ्या मुलींनी केली.
हम्म.
आता
त्याच्यात आघाड्यांचं
आकडा कोणता?
थोडं थोडं नागोबाच्या पायावर.
असं
नाही, ठेवायचं ठेवायचं. हे बघ, हे बघ, हे असं ठेवायचं. ठेवलं का?
आता
अक्षदा वाह थोड्या. वरनं घे. हा.
इथं का तिथं?
इथं नागोबाला हळूच. हा, हे बघ, असं ठेवायचं अक्षदा. आता जय करा बाप्पाला. हम्म, हे हे दुर्वा राहिल्या, दुर्वा घे. एक एक वा.
कुठं?
नागोबाला इकडे.
सुपारी देऊ का त्याची?
हम्म हम्म.
हा, इथं पैसा ठेवला ज्योती पैसे.
बस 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 राव.
दूध लायाचं नैवेद्य दाखव.
दूधलाया घेऊन या पाहूया त्याला.
हे तिकडे ठेव.
नाही वाटी द्यायची. ए, नाही वाटी द्यायची.
मम्मी मी
थोडं घे, असं ठेव थोडं थोडं.
रुगू.
आणि मी इथं ठेवलं.
हा, बस. ठेव तिकडे ठेव. सर थोडं.
तिकडच्या.
नको बाबा बाबा, इथूनच नैवेद्यातलं पाणी. थांब.
जीवतीची आरती काढा.
नीट नाही. विंती तव चरणी जय देवी जय.
कटवीची बाधा होई बाळांना सोडवी तुला तुझी दयाना.
कटवीची बाधा होई बाळांना सोडवी तू तुन तुझी तयाना तयाना माता या तुझला प्रती प्रार्थना पूर्ण करी ही मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी सुखी ठेवी संजीते विंती तव चरणी जय देवी जय देवी.
सुखी ठेवी संसारी विनंती.
आपलं जी पूजा विधी वसा आहे तो आपल्या पुढे आपल्या सगळ्या मुलांना आपण तेवढाच आनंदाने सांगणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.